स्वामी समर्थ महाराज की जय दत्त श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ मठ शिवोली हंगच्यान अक्कलकोट वसपात गोवा ते अक्कलकोट पदयात्रा स्टार्ट झाल्या स तारखेच्या आज पदयात्रेचा तिसरा दीस आज आम्ही दांडोली साटम महाराजाच्या मठातल्या स्टार्ट केली सकाळी साडे चारांक भायर सरल्या आणि थंयच्यान आता, अम्बोलेश्ट तबन, अम्बोलेश्ट वो वो आता चाये, चाये तुम्ही पळ शकता आंबोले सबन आंबोलेचं दिसता दिसतं घाटार आंबोलेचे असा आम्ही आणि थंच्या काळोखान आमचे सगळे वारकरी घाट व अर्धो आता कंप्लीट करून हंगा येऊन चा घेऊन रावल्यात तसेच ब्रेकफास्ट करत रावल्यात सर आणि तुम्ही पळोवंक शकता सर क्लायमेट सारखे बेस्ट असा आणि कडल्यानूय आमकां रिस्पॉन्स बेस्ट मेळटा गाडयो येतात वयता हांगासर राहून पाया पडतात थांबयतात गाडयो हात दाखवून वतात आणि आम्ही आता पुढे वच आंबोले जो स्वामी समर्थ मठ असा थंसर दनपारा महाप्रसाद असतो आणि थंयसर मात्सो वगैरे रेस्ट करतले आणि मागीर पुढे आम्ही धनगर मोळा हांगासर हंगासर रातचे मारुती मंदिर असा राती कडेन आमचे स्टे आसतली आज आणि वाटेर जायते आमकां येता लोकां कडल्यान आमकां एकदम बरो रिस्पॉन्स मेळटा लोक थांबोवन विचारतात तुम्ही खं वत कितले जण असतात तसे किंवा म्हणजे लोकांक एक हे झालं की गोयच्या अक्कलकोट कोणतरी चलून वयतात ह्याच्या एक लोकांमध्ये एक्सायटमेंट जाता संडे आलेल्या आयज गोयकार जर भरपूर प्रमाणात गोयकार आम्हाला मेळ सकाळी इतल्या सकाळी असून सुद्धा भरपूर गोयकार मेळ आता आणि आता येता वयता हे पण सगळेजण आम्हाला हात पादुका आमच्या आगडा असा पादुका हाडल्या आम्ही जो स्वामी समर्थ मठात पादुका घेऊन येलात त्या पाया पडतात सो so, हंगासर सगळे जण खुश असा आणि सगळे जण जे जा वारकरी आजात स्पेशली जे भरगे आणि जे चढसे जण आले ते फर्स्ट टायमर असतात सो ते सारके एक्सयटेड असा आणि मातशे कोणांत तरी काल कोण तरी जाम जातालो काल पाय दुखताले हे पण आज सारखे त्यांच्यानी गाड एके स्पिडीन नेटान काढलेलो असा आणि अशीच ही यात्रा फुडले जे उरल्या आता दहा दीस ती अशीच जाऊची म्हणून हा हो, स्वामीकडे मागत